हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्ट देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. ब्रह्मादी वंदी अमरादिनाथ, भुजंगमाला धरी सोमकांत, गंगाश्री दोष महाविदारी, तुझवीन शंभो मज कोण तारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास शिवरात्री व्रतासंबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवाहन शके 1947 वैशाख मास शिवरात्री शनिवार दिनांक 24 मे 2025 रोजी असणार आहे. शिवभक्तांनी शिवरात्री काळात या 14 नियमांचे पालन अवश्य करावे. अशा महान व्रताचे हे फळ मिळण्यासाठी मित्रांनो, यासाठी पूजा साहित्य आपल्याला फार कमी लागणार आहे. शुद्ध ताजे पाणी, अभिषेक पात्र, सफेद सोवळे, बेलपत्र, भस्म वा विभूती, अखंड अक्षत, सफेद फूल, जानवे जोड, कच्चे दूध, पंचामृत, तांबूल, दक्षिणा व श्रीफळ इत्यादी. मित्रांनो, हे विशेष पूजा साहित्य आहे. नियम पहिला असा आहे मित्रांनो, एक एक नियम मी सांगणार आहे आता. आजच्या स्थानिक सूर्योदयापासून उद्याच्या सूर्योदयापर्यंत उपवास करायचा आहे. उपवास काळात फळे वा दूध वा दुधाचे पदार्थ ग्रहण करावे. तिखटा मिठाचे पदार्थ अजिबात सेवन करू नका मित्रांनो, अन्यथा आपला उपवास बाटलाच म्हणून समजा. आपले शिक्षण, नोकरी, व्यवसाय सांभाळून दीक्षा गुरु मंत्र वा पंचाक्षरी षडाक्षरी शिवमंत्र वा शिवगायत्री मंत्र जप माळेविना दिवसभर जपत राहा. काम क्रोध करणे व दुपारी झोपणे तसेच केस व नखे कापणे इत्यादी कामे कटाक्षाने टाळा. आपल्या घराजवळ जागृत शिवमंदिरात मध्यरात्री जाऊन शिवलिंगाची पूजा रुद्राभिषेक युक्त जमत असेल तर करा, अन्यथा आपल्या घरच्या देवघरात जागृत शिवलिंग असेल तरच अशी संपूर्ण पूजा आपल्या घरी विधिवत करा, अन्यथा रात्रभर केवळ शिवमंत्र जप व ध्यान धारणा करावी. मित्रांनो, दीक्षा गुरु प्रणित शिवलिंगधारी शिवभक्त जर दर मासिक शिवरात्र व्रताचरण करत असतील तर आपल्या इष्टलिंगाची रुद्राभिषेक युक्त पूजा आपल्या घरी मध्यरात्री करावी. शिवरात्र तिथी रविवार दिनांक 24 मे 2025 रोजी दुपारी 3:52 पासून ते सोमवार दिनांक 24 मे 2025 रोजी दुपारी 12:12 पर्यंत असणार आहे. शिवलिंग पूजन वेळ रात्री 12:12 पासून ते 1 वाजेपर्यंत असणार आहे.
मित्रांनो, पूजेत लिंगाष्टक म्हणा, शिवाच्या 108 नावाचा उच्चार बेलपत्रासह करा, आरती करा. संपूर्ण रात्रभर नाना पद्धतीने शिवगुणगान करा, शिवभजन कीर्तन करा, शिवपाठ करा, शिवस्तुती व शिवमहिमा स्तोत्र पठन करा. यानंतर थोडी शिवध्यान धारणा करावी. ब्राह्मण देवतांना विधिवत दानधर्म अवश्य करावा. उदाहरणार्थ अन्न, वस्त्र, जानवे जोड, भस्मवडी, रुद्राक्ष माळा व दक्षिणा इत्यादी. गोरगरिबांना देखील यथाशक्ती अन्न, वस्त्र व गरजेच्या वस्तू दान करा. शेवटचा नियम असा आहे मित्रांनो, कोणत्याही प्रकारचे अशौच आपणास अचानक प्राप्त झाले तर सामान्य शैवांनी मंदिरात जाऊ नये, घरी देखील पूजा करू नये. माळीविना मानसिक मंत्रजप व ध्यान धारणा मात्र अवश्य करा. वीरशैवांनी मात्र वरील प्रमाणे सर्व पूजा कर्मकांड पूर्ण शुचिर्भूत होऊनच करावे. यानंतर दुसऱ्या दिवशी नित्य देवपूजा कर्मकांडानंतर उपवास सोडावा. अशा प्रकारे निष्काम पद्धतीने शिवरात्री व्रताचे आचरण विधिवत संपन्न करा आणि महादेवाचा आशीर्वाद प्राप्त करा. आपल्या नावे पुण्य जमा करा मित्रांनो व सुखी व्हा, समाधानी व्हा व शांतमय जीवन जगा. कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा शिवरात्री संबंधीचा व्हिडिओ मी या ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न व्हा. शिवकल्याण. हरिओम शिवा महादेव.